नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक नवीन कथा पाहणार आहोत आणि त्या कथेचं नाव आहे रहस्यमयी कडा भाग पहिला. लेखक आहेत कौशल घोरपडे. कथा पाहण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच कथा पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आता वळूया कथेकडे. मी मानस, आई, बाबा आणि मी असे आमचे कुटुंब. काही दिवस झाले माझ्या स्वप्नात एक वाडा, त्याच्या त्या जुन्या बांधकामात बांधलेल्या उंच भिंती, तो मोठा लाकडी दरवाजा असं दिसत होतं. पण मी त्याच्याकडे सुरुवातीला एवढं काही लक्ष दिलं नाही, कारण काही दिवसांसाठी ही स्वप्न पडायची बंद झाली होती. एक दिवस ऑफिसमधून रात्री घरी आलो आणि आम्ही सगळे जेवलो आणि TV बघत बसलो असताना मला खिडकीच्या इथे कोणीतरी उभं असं जाणवलं. म्हणून मी खिडकीमध्ये जाऊन बघितलं तर तिकडे कोणी नव्हतं. आईने मला विचारलं, काय झालं? त्यावर मी मानेनेच काही नाही असं उत्तर दिलं आणि मनात बोललो, कदाचित भास झाला असेल. मी परत येऊन TV बघू लागलो. आता रात्रीचे 12 वाजले होते, म्हणून मी TV बंद करून घरातले सगळे झोपायला गेलो आणि खूप थकल्यामुळे माझी लगेच झोप लागली. काही वेळानंतर माझ्या स्वप्नात एक म्हातारा माणूस आला आणि बोलला की आता वेळ जवळ आली आहे, तुला यायला हवं. मी बोललो, कोणती वेळ? पण तो माणूस तोपर्यंत अदृश्य झाला होता आणि मी जागा झालो होतो आणि फोनमध्ये बघितलं तर सकाळचे 7 वाजले होते. मी उठलो आणि आवरायला घेतलं. ऑफिसची तयारी करून मी 9 वाजता निघालो. रस्त्यानं जाताना आता मी रात्रीच्या स्वप्नाबद्दलच विचार करत होतो की कोण होता तो माणूस आणि तो असं का बरं बोलला असेल. हा विचार करता करता मी कधी ऑफिसपर्यंत पोहोचलो हे कळलंच नाही. नंतर कामाच्या व्यापात मी ते स्वप्नांचे विचार सगळे विसरलो. आज रात्री झोपल्यावर मला परत एक स्वप्न पडलं. यावेळेस लांबून एक खूप सुंदर असं गाव दिसत होतं. जसं आम्ही पुढे चालत गेलो तसं कमानीसारखं काहीतरी दिसत होतं. मी चालत होतो आणि त्या कमानीपर्यंत आलो. जसा मी त्यामधून आत गावात प्रवेश करणार तेवढ्यात तिथलं वातावरण अचानक बदललं. आता त्या सुंदर गावाचे जणू त्याचे पूर्ण रूपच बदलले होते. क्षणातच सगळीकडे काळोख पडला आणि शांतता पसरली. एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा तिकडे जाणवू लागली. मला काही कळतच नव्हते आणि अचानक माझ्या लक्षात आलं की ती एक विचित्र अशी काळी सावली माझ्याकडे चालत येत आहे. अचानक त्या आकृतीने माझ्यावर हल्ला करायचा प्रयत्न केला आणि मी बचाव करण्यासाठी हात वर केला तसा माझ्या हातातून एक पांढरा प्रकाश बाहेर पडला. तशी ती काळी सावली गायब झाली आणि मीही झोपेतून जागा झालो. भीतीमुळे मला खूप घाम आला होता. तसाच 2 मिनिटं मी बसून राहिलो आणि उठून मोबाईल हातात घेतला व वेळ बघितली तर पहाटेचे 5 वाजले होते. मी विचार करत होतो की काय असेल हे सगळं आणि मलाच का दिसतंय, याचा विचार करत करत परत कधी झोप लागली कळलंच नाही. आणि जेव्हा आईची हाक कानावर पडली तेव्हा जाग आली आणि उठून पुन्हा सगळं आवरून मी कामावर गेलो.
आज काय माझं लक्ष कामात लागत नव्हतं, म्हणून मला बरं नाही वाटत आहे असं सांगून मी घरी निघून आलो. लवकर घरी आलोय हे पाहून आईने विचारले, काय झालं, लवकर कसं आलास? मी बोललो, थोडं बरं वाटत नाही आहे, आराम केला तर बरं वाटेल. असं सांगून मी रूममध्ये जाऊन फ्रेश होऊन आराम केला. पण मला हे स्वप्न आता स्वस्थ बसून देणार नव्हतं, म्हणून मीही विचार केला की याच्या मुळाशी जायचं आणि शोधून काढायचं. असाच जेवत असताना एक दिवस बाबांनी विचारलं की काही दिवस झाले आम्ही बघतोय, तू खूप अस्वस्थ वाटत आहेस, काही झालंय का? तर त्या प्रश्नावर नाही, काही नाही झालंय असं बोललो. जेवून झाल्यावर मी थोडा विचार केला की कोणाशी तरी बोलावंच लागणार, म्हणून मी हॉलमध्ये गेलो तर तिथे आई-बाबा TV बघत होते. तर मी त्यांना म्हणालो की मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तर ते बोलले, हा बोल ना. मी बोलायला सुरुवात केली आणि पहिल्यापासून पडलेल्या स्वप्नाबद्दल, त्यांना माणसाबद्दल त्यांना सांगितले. हे सगळं ऐकत असताना त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. मला वाटत होते ते आता काळजीमध्ये एकमेकांच्या तोंडाकडे बघत होते. बाबा बोलले, यावर आपण उद्या बोलू, तू शांत झोप, काळजी नको करूस. आणि मी माझ्या रूममध्ये येऊन झोपून गेलो. बाहेर आई बाबा काहीतरी विचार करून एकमेकांशी बोलून झोपायला गेले. झालेल्या सगळ्याचा विचार करत माझी कधी झोप लागली मला कळलंही नाही. असाच एका सकाळी नेहमीप्रमाणे उठून बसलो, पण आज सगळं आरामात चालू होतं, कारण रविवार होता. आई आणि बाबांनी त्यांची काळजी मला कळू दिली नाही, ते नेहमीप्रमाणे वागत होते. अचानक मला दारावरची बेल वाजली ऐकू आली आणि दरवाजा उघडला आणि मी थोडा आश्चर्यचकित झालो, कारण समोर माझे आजोबा आणि आजी उभे होते. मला त्यांना पाहून खूप आनंद झाला. ते घरात आले व नंतर कळलं बाबांनी त्यांना कॉल करून बोलावून घेतलं होतं आणि त्यांना सगळा प्रकार सांगितला होता. असाच दिवस गेला आणि रात्री सगळे जेवून बसलो होतो, गप्पा चालू होत्या आणि मी आजोबांना विचारलं की आपला कधी वाडा होता का? या प्रश्नाने सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले आणि आता आजोबा बोलू लागले की हो, आम्ही तुला इतकी वर्ष कळू दिलं नाही, पण मला माहीत होतं की हा कधी ना कधी तरी येणार, हा दिवस कधी ना कधी येणार. तसे माझ्या मनात खूप प्रश्न पडले, पण बाबा म्हटले, आजोबा आजच आलेत तर त्यांना जरा आराम करू दे, आपण उद्या बोलू यावर. असे म्हणून सगळे रूममध्ये गेले. मीही आता हॉलमध्ये अंथरूण टाकून झोपून गेलो. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसमधून आल्यावर फ्रेश होऊन चहा पीत रूममध्ये गेलो. तिथे आजोबा बसले होते, म्हणून मी विचार केला आता विचारावं का, आणि न राहून मी आजोबांना विचारलंच. त्यावर ते म्हणाले, ये बस, सांगतो तुला. आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली की आपण ज्या गावात राहतो ते मूळ गाव नाही.
आहे. आपलं मूळ गाव आहे सोनगाव हे आहे. तिथे आपला एक वाडा आहे. तिकडे माझा छोटा भाऊ आणि त्याचं कुटुंब राहतं. यावर मी त्यांना विचारलं की मग आपण कधी तिथे गेलो का नाही किंवा त्या गावाबद्दल या घरात कधी मी ऐकलंही नाही, असं का आजोबा? त्यावर ते अत्यंत शांतपणे म्हणाले, हो सांगतो, सगळं सांगतो. मी सर्व ऐकत बसलो होतो. आजोबा बोलू लागले, गाव खूप सुंदर आणि सगळ्या निसर्ग सौंदर्याने नटलेलं, कसलीच कमी नव्हती. आणि आपला वाडा हा गावच्या मधोमध आणि भक्कम अशा दगडांमध्ये बनवलेला शोभून दिसत होता. मोठ्या भिंती आणि तो भक्कम मोठा लाकडी दरवाजा, त्यातून आत गेले की तुळशीचं वृंदावन आणि समोर तो भला मोठा वाडा. दोन मजली आणि भरपूर अशा खोल्या आणि त्यात स्वयंपाकघर आणि मोठं असं देवघर. त्या वाड्यात आम्ही म्हणजे माझी आई, बाबा आणि माझा लहान भाऊ आणि एक बहीण असा आमचा परिवार राहत होतो. आमचे वडील म्हणजेच अण्णा हे गावचे सरपंच होते. त्यामुळे त्याच्याकडे खूप माणसं येत असत. गावात खूप एक मोठं भवानी मातेचं देऊळ आहे, जिथे जत्रा भरत असते, अजूनही भरते. सगळे गावकरी आनंदाने राहत होते. असेच दिवस जात होते आणि एक दिवस तिथे जणू ग्रहण लागावे असंच झाले. जोराने वारे वाहू लागले. सगळीकडे एक प्रकारची नकारात्मक शक्ती पसरली. वातावरण दूषित झाले. जनावरे इकडे तिकडे धावू लागली आणि गावाला ज्या गोष्टीची भीती वाटत होती ती वेळ आज आली होती. सगळेजण देवळातील गुरव यांच्याकडे गेले तर गुरवही थोडे चिंतित वाटत होते. ते सगळे वातावरण बघून त्यांच्या मनात एकच चालू होते, ती भविष्यवाणी खरी ठरली. गावावर संकट येणार यावर आधीच देवीने त्यांच्या स्वप्नात दृष्टांत दिला होता. आणि ते म्हटले, आपल्याला वाड्यावर जायला हवे. आता अण्णाच आपल्याला यावर मार्ग सांगतील. सर्वजण वाड्यावर आले. इथे आमचीही हालत काही वेगळी नव्हती. आम्हीही खूप घाबरलो होतो. अण्णा म्हणजेच आजोबांचे वडील देवघरात पूजा करत होते. गावातले सगळे गुरुवांबरोबर वाड्यात आले व अण्णांना हाक मारू लागले, अण्णा, अण्णा. अण्णा एकदम शांतपणे बाहेर येऊन उभे होते, जसे की त्यांना माहीत होते की हे सगळे होणार आहे. आणि त्यांनी गावकऱ्यांना शांत केले. म्हणाले, हे कधीतरी होणारच होतं आणि आता ती वेळ आली आहे, म्हणून तुम्ही सगळे शांत व्हा. यापासून वाचवण्यासाठी देव नक्की आपल्याला काहीतरी मार्ग दाखवेल. म्हणून सगळे प्रार्थना करू लागले. तसे बाहेरचे वातावरण एकदम शांत झाले व सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधान जाणवलं. अण्णांनी सगळ्यांना सांगितलं की काळजी करू नका, आपण यातून नक्की बाहेर पडू. असे म्हणून सगळे आपापल्या घरी गेले. अण्णांनी आम्हालाही आत जाण्यास सांगितले. अण्णांनी जाणवून दिले नसले तरीही ते थोडे चिंतेत दिसत होते. म्हणून ते परत देवघरात गेले आणि देवापुढे बोलू लागले, हे देवा, यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखव. आता तूच काहीतरी चमत्कार करून वाचव या गावाला. असे म्हणून ते खोलीत जाऊन झोपून गेले आणि त्यांना एक स्वप्न पडलं. स्वप्नात त्यांना कसला तरी प्रकाश दिसला जो त्यांच्याकडे येत होता.
आणि जवळ येऊन त्यांना एक आवाज आला. आता ती शक्ती त्यांच्याशी बोलू लागली. तुमच्या गावावर या वाईट शक्तीने हल्ला केला आहे. तिला थांबवण्यासाठी तुलाच लढावं लागेल. त्यासाठी तू देवघरात जा. तिथे एक गुप्त दरवाजा तुला मिळेल. तो उघडून आत गेलास की तुला तिथे एक पेटी दिसेल आणि त्या पेटीमध्ये तुला कडा दिसेल. हाच कडा तुला त्या वाईट शक्तीपासून गावाला वाचवायला मदत करेल. पण एक लक्षात ठेव, हा कडा दैवी शक्तीने भरलेला आहे. तो कोणाच्याही वाईट माणसांच्या हातात गेला नाही पाहिजे. एवढे सांगून ती शक्ती निघून गेली. अण्णांना आता जाग आली. त्यांनी पहाटे स्नान करून देवपूजा केली व आता ते देवघरात तो गुप्त दरवाजा शोधू लागले, पण तो त्यांना मिळत नव्हता. म्हणून थकून त्यांनी एक हात शेजारच्या भिंतीवर ठेवला. तशी ती भिंत सरकली आणि त्यांना तो दरवाजा दिसला. त्यांना आनंद झाला आणि त्यांनी तो दरवाजा उघडून ते आत गेले. त्यांना तिथे एक मोठा चौकोनी आकाराचा दगड दिसला आणि त्यावर एक छोटी पेटी ठेवली होती. ते चालत त्या दगडाजवळ पोहोचले आणि त्यांनी ती पेटी हातात घेतली, उचलली आणि त्यांनी ती पेटी उघडली. तेवढ्यात बाहेरून माझ्या आईने हाक मारली की जेवण तयार आहे, सगळे जेवायला या म्हणून. मी मनात बोललो, हिला पण आत्ताच बोलवायचं होतं का? आजोबा मला बोलले, आपण जेवून घेऊ आणि मग बोलू. तसं बघायला गेलं तर मलाही भूक लागलीच होती, म्हणून मग आम्ही सगळे गप्पा मारत जेवलो. थोड्या वेळात जेवून झालं की आम्ही परत गप्पा मारत बसलो. यावेळेस मी आजोबांना न राहून विचारलंच की आजोबा, पुढे काय झालं? अण्णांना तो कडा तिकडे मिळाला का? काय झालं पुढे? त्यावर आजोबा बोलले, अरे हो हो, किती ते प्रश्न, सगळं सांगतो ऐक. आणि आजोबांनी बोलायला सुरुवात केली. आणि हो, हे सगळं बाबांना आणि आईला आधीच माहीत होतं, पण त्यांनी कधीच ते मला सांगितलं नाही. काळजीपोटीच नसेल सांगितलं. असो, तर आजोबांनी सांगायला पुढे सुरुवात केली. अण्णांनी ती पेटी उघडली तर त्यातून एक प्रकाश अण्णांच्या डोळ्यावर पडला आणि त्यांनी डोळे बंद केले. नंतर तो प्रकाश कमी झाला तेव्हा अण्णांनी त्या पेटीमध्ये एक कडा दिसला. सुंदर आणि जाड असा तो कडा होता. चांदीचा कडा होता तो, त्यामुळे तो अजून जास्त चमकत होता. त्यावर सुरेख असे नक्षीकाम केलं होतं. त्यावर 5 खाचा म्हणजेच कप्पे कोरलेले होते आणि त्याच्याच बाजूला पेटीत लाल, निळा, पिवळा, हिरवा आणि पांढरा असे रत्न ठेवले होते. अण्णांना लगेच कळले की ही रत्न याचाच एक भाग असणार. त्यांनी ती 5 रत्न एका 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 खाच्यात त्यात दिलेल्या रंगाप्रमाणे लावले आणि शेवटचा रत्न लावताच त्यातून एक वेगळीच ऊर्जा बाहेर पडली आणि सगळीकडे त्याचा उजेड पसरला. अण्णांना आता त्यांच्या बाजूला दैवी शक्तींचा वावर जाणवू लागला, पण त्यांचे मन प्रसन्न झाले. त्याच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. आता ते भानावर आले.
आणि ते तिथून बाहेर निघून आले. त्यांनी तो दरवाजा आहे तसा बंद करून दिला. त्यांनी देवाला नमस्कार केला आणि ती पेटी घेऊन ते आपल्या खोलीत गेले. त्यांनी त्या कड्याबद्दल कोणालाही काहीही सांगितलं नव्हतं, कारण त्याने ते वाईट माणसाच्या हातात पडू द्यायचं नव्हतं. त्यांनी फक्त ही गोष्ट आमच्या आईला सांगितली होती. आजचा दिवस शांततेत गेला, पण उद्या अमावस्या होती. याच दिवशी ती वाईट शक्ती गावाला पूर्णपणे संपवणार होती. तो दिवस उजाडला. सकाळपासूनच काहीतरी वाईट होणार याची जाणीव सगळ्या गावकऱ्यांना झाली होती. गुरवही देवळात पूजा करत होते आणि देवीला एकच मागणं मागत होते की या सर्व संकटापासून गावाचं रक्षण कर. आता वातावरणात अचानक बदल होऊ लागले. सगळीकडे काळे ढग दाटून आले. सकाळची वेळ असताना सुद्धा तिथे काळोख होता. गावातल्या लाईट्स गेल्या. गावातले जनावरसुद्धा इकडे तिकडे वाट मिळेल तसे पळू लागले. कुत्रे रडत होते. हे सगळं आम्ही देखील बघत होतो, पण काय करावं कळत नव्हतं. अण्णा आजही तेवढेच शांत आराम खुर्चीवर बसून होते. त्यांनी आईला सांगितलं, सगळ्यांना घेऊन देवघरात जा, तिथे ती वाईट शक्ती येणार नाही. म्हणून तिने सगळ्यांना देवघरात जायला सांगितले आणि जाऊन एकदा अण्णांच्या पुढ्यात उभी राहिली. ती त्यांना काहीच बोलली नव्हती, कारण तिला अण्णांनी आधीच सांगितलं होतं सगळं, की यात काहीही होऊ शकतं, त्यामुळे तुला खंबीर राहावं लागणार आहे. अण्णांनी एकदा तिकडे बघितलं तशी ती देवघरात आली आणि दार लावून घेतलं आणि आम्ही तिला अण्णा कुठे आहोत असे विचारू लागलो आणि असे विचारले असता तिने काहीही उत्तर न देता ती देवापुढे हात जोडून बसली. आम्हालाही तिने देवाकडे प्रार्थना करायला सांगितली. मी खिडकीजवळ गेलो आणि बाहेर काय चालू आहे ते बघण्याचा प्रयत्न करू लागलो. अण्णांनी ती पेटी उघडली. त्या अंधारात सुद्धा तो कडा चमकत होता. एक वेगळीच ऊर्जा त्यात होती. अण्णांनी तो कडा हातात घेतला व ते बाहेर पडले. त्यानंतर काय झालं ते काही मला दिसलं नाही. पण बाहेरून खूप आवाज ऐकू येत होते आणि उजेडही दिसत होता. मध्ये मध्ये जणू काही अण्णांना त्या वाईट शक्तींशी युद्ध करत आहेत. आणि अचानक एक स्फोट झाला आणि सगळीकडे शांतता पसरली. ते काळे ढग जाऊन सूर्याचा प्रकाश दिसू लागला. वातावरणात परत प्रसन्नता जाणवू लागली. सगळी लोकं आपापल्या घरात बाहेर आली. आम्हीही वाड्याच्या बाहेर आलो आणि काळजीने अण्णांना शोधू लागलो. मग थोडं शोधल्यावर अण्णा आम्हाला भवानी मातेच्या देवळासमोर असलेल्या वडाच्या झाडाखाली पारावर बसलेले दिसले. ते खूप थकलेले दिसत होते. अण्णांनी सगळ्या सगळ्या गावाला या संकटातून वाचवले होते.
आईने पुढे जाऊन त्यांना विचारले, कसे आहात? काय झालं? तुम्हाला कुठे लागलं तर नाही ना? अण्णांना डोक्याला मुक्कामार लागला होता आणि अंगावर खरचटलं होतं. तरीही ते म्हटले, मी ठीक आहे आणि काळजी करू नका, थोडंसं लागलं आहे, होईल ठीक आता. मी त्यांना विचारलं की अण्णा, काय झालं? काय झालं त्या वाईट शक्तीचं? त्यावर अण्णांनी गुरवांकडे नजर फिरवली आणि परत माझ्याकडे बघून म्हणाले, काही नाही, तिला मी या गावातून बाहेर काढली आहे. पण एक लक्षात ठेवा, ती परत येणार आहे, कारण तिला मी या गावातून बाहेर काढून टाकली आहे. असे म्हणून ते बोलले, चला देवीच्या पाया पडूया आता, तिच्यामुळेच आज आपण वाचलो आहोत या संकटातून. असे म्हणून सगळेजण मग देवीच्या मंदिरात गेले आणि आरती केली आणि देवीच्या नावाचा जय जयकार करून सगळे गावातले आपापल्या घरी परतले. अशा प्रकारे अण्णांनी त्यापासून आपल्या गावाला वाचवले. आणि आजोबा पुढे बोलू लागले. दिवसामागून दिवस जात होते, सगळं सुरळीत चालू होतं, पण अण्णा थोडे बैचेन वाटत होते. ते खूप आजारी होते आणि शेवटी त्यांनी मला बोलावून घेतलं आणि आईला सांगितलं की दार लावून घे. आणि ते माझ्याशी बोलू लागले की मी त्या वाईट शक्तींशी लढलो, त्यावेळेस ज्यावेळेस लढलो त्यावेळेस एक शक्ती माझ्याबरोबर होती. असे म्हणून त्यांनी आईला ती पेटी मला द्यायला सांगितली आणि ते बोलू लागले, यात तो कडा आहे ज्याच्या मदतीने मी त्या वाईट शक्तींवर विजय मिळवला. आता याचं रक्षण तुला करायचं आहे, कारण काही वाईट माणसं हा कडा मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि जर हा त्यांच्या हाती लागला तर अनर्थ होईल. तर तू हा घेऊन लवकरात लवकर या गावापासून लांब कुठेतरी जा आणि ऐक, ती वाईट शक्ती परत येणार आहे अजून शक्तिशाली होऊन. तेव्हा हा कडा आपल्या पिढीतील एका मुलाला मार्ग दाखवेल त्यातून बाहेर पडण्याचा. तोपर्यंत तू याचं रक्षण कर, सांगता येत नाही कधी वेळ येईल. आणि एवढं बोलून अण्णांनी शेवटी प्राण सोडला. सगळ्यांना खूप दुःख झाले होते. 2 दिवसानंतर आईने मला अण्णांच्या बोलण्याची आठवण करून दिली व गावातून जायला सांगितले. मला जायचं नव्हतं, तरी मनावर दगड ठेवून मी निघालो. कुणाला काहीच कळत नव्हतं की मी का जातोय गाव सोडून. आईने सांगितलं की त्याला नोकरीसाठी बाहेरगावी जावं लागत आहे, त्यामुळे तो हे गाव सोडून जातोय. मी जाताना आईकडे बघितलं, तीही मला अण्णांसारखी खंबीर दिसत होती, पण आतून तिलाही वाईट वाटत असणार. मी आणि तुझी आजी ती पेटी घेऊन गावापासून दूर निघून आलो आणि तिथेच काम बघून कायमचं स्थायिक झालो.
मी त्यांच्याकडे 2 मिनटं बघत बसलो आणि भानावर येऊन त्याच्याकडे बघितलं तर त्यांचे डोळे पाणावले होते. कारणही तसंच होतं. त्यांना आठवण आली असणार सगळ्यांची, त्यांच्या गावची. मग मी त्यांना हाक मारली आणि म्हणालो, झोपा आजोबा तुम्ही शांत, आता आपण उद्या बोलू. असं म्हणून मी बाहेर येऊन झोपलो. पण झोप काही लागत नव्हती. डोक्यात फक्त एकच विचार फिरत होते, मला पडणारे स्वप्न आणि आजोबांनी सांगितलेल्या गोष्टी यात काहीतरी सापडतं का हा विचार मी करत होतो. आणि त्यानंतर माझी कधी झोप लागली मला कळलंच नाही. सकाळी उठून सगळं आवरून मी ऑफिसला गेलो. आज शनिवार होता म्हणून सर्व आरामात चालू होतं. मी आजोबांजवळ आलो आणि त्यांच्या बाजूला शांतपणे बसलो. यावेळेस मी काहीही बोललो नाही. मग मला तसं बघून आजोबांनीच बोलायला सुरुवात केली. आजोबा बोलू लागले, मला माहीत आहे, मला माहीत आहे तुला खूप प्रश्न पडले असतील की मलाच का स्वप्न पडत आहेत, माझा आणि कड्याचा काय संबंध, बरोबर ना? त्यांच्या त्या प्रश्नाने मी भानावर आलो आणि नुसतं हं असंच बोललो. त्यावर ते बोलले, तुला ही स्वप्न पडत आहे कारण आता ती शक्ती परत आणि अधिक शक्तिशाली बनून आली आहे आणि कधीही ती गावावर हल्ला करू शकते आणि त्या शक्तीशी लढ्यासाठी तुझी निवड देवाने केली आहे, म्हणूनच तुझ्या स्वप्नात सर्व येत आहे. अण्णांनी जसं गावाला या संकटातून मुक्त केलं, आता तसंच तुलाही या वाईट शक्तींचा नाश करायचा आहे. मी त्यांच्याकडे आश्चर्याने बघून बोललो, काय? मी त्या वाईट शक्तींशी लढणार? मी त्या वाईट शक्तींचा नाश करणार? हे कसं शक्य आहे? मला तर माहीतही नाही की किंवा माझ्याकडे अशी कोणती शक्तीही नाही आहे जशी अण्णांच्या जवळ होती. त्यांच्याकडे कडा होता, माझ्याकडे तर काहीच नाही, मग मी कसा सामना करणार? त्यावर आजोबा म्हणाले, हो, तुलाच तिच्याशी लढावं लागेल. आणि कोण बोललं तुझ्याकडे कडा नाही आहे, थांब. असं बोलून ते बाबांना काहीतरी आणायला सांगितले. तसे बाबांनीही एक कापडी पिशवी आजोबांच्या हातात ठेवली आणि त्यांनी ती माझ्या हातात दिली. नक्की काय होते त्या कापडी पिशवीत आणि मी कसा त्या शक्तीशी लढा देणार होतो हे सर्व पाहण्यासाठी या कथेचा भाग दुसरा लवकरच येत आहे. भाग पहिला म्हणजेच ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. तसेच आमचा चॅनल आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
त्याचप्रमाणे आमचा कथालेखन Marathi Story हा चॅनल आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच नवीन कथा घेऊन आणि लवकरात लवकर या कथेचा भाग दुसरा येणार आहे, तर कथा नक्की पहा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया. बाय बाय, धन्यवाद.